अधी काही क्षण इतिहासात कोरले जातात ते क्षण असतात गौरवाचे प्रेरणेचे आणि समाजातील श्रेष्ठ व्यक्तिमत्वांच्या यशकथेचे अगदी तसाच एक क्षण पुण्यातील आलिशान हॉटेल शेराटन मध्ये घडला जिथे तेज प्रतिष्ठा आणि माणुसकी यांचा संगम झाला आणि मंचावर उजळून निघाला लायन्स इंटरनॅशनल एक्सलेन्स अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसचा चा भव्य सोहळा लायन्स इंटरनॅशनल प्रांत तीन दोन तीन चार डी दोन तर्फे आयोजित या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पन्नास विशिष्ट व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यात आला प्रत्येक चेहऱ्यामागे एक कथा होती कठोर परिश्रमाची संघर्षाचे आणि समाजासाठी काहीतरी करून दाखवण्याची सभागृहात वातावरण होते उत्साहाचं सन्मानाचं आणि प्रेरणेचं प्रत्येक मानकरी व्यक्तिमत्वाचा सत्कार होताना हॉलमध्ये दुमदुमत होती टाळ्यांची दाद आणि प्रत्येक आवाजामागे जाणवत होतं या समाजात अजूनही चांगुलपणा जिवंत आहे या अविस्मरणीय सोहळ्याची प्रमुख अतिथी होत्या प्रसिद्ध सिने अभिनेत्री संगीता बिजलानी त्यांची सोजवड उपस्थिती आणि आत्मीय शब्दांनी कार्यक्रमाला मिळाली एक वेगळीच शोभा मिळाली आहे Giving away the awards to all the deserving persons and uh, have a super evening. Looking forward. So happy to be here in Pune. Pune is like my home and always will be. And I come here very often and I love being here. So thank you all for having me. Here. Thank you so much. Thank you.